जानेवारी दोन हजार छव्वीस पासून सर्व सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आणि विविध विभागांत काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठा बदल घडणार आहे. केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगासंदर्भातील तयारी जोरात सुरू असून या आयोगाच्या अंमलबजावणीनंतर पगार, महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. येणाऱ्या काळात वाढत्या महागाईला तोंड देण्यासाठी कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी हा बदल अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. दोन हजार छव्वीस पासून वेतन आयोग लागू झाला तर कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारात वाढ, त्यावर मिळणारे भत्ते, महागाई भत्ता आणि निवृत्ती वेतन या सर्व गोष्टींमध्ये सुधारणा होईल आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांचे मासिक उत्पन्न वाढेल असे समजले जात आहे. सध्या सातव्या वेतन आयोगानुसार पगार आणि भत्ते दिले जात आहेत, पण काळ बदलला, महागाई वाढली, खर्च वाढले आणि त्यामुळे पगार संरचनेत बदल करणे अपरिहार्य झाले आहे. याच पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू झाली असून सरकारकडून टर्म्स ऑफ रेफरन्सवर काम सुरू झाले आहे. या आयोगाकडून येणाऱ्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार छव्वीस पासून लागू होतील असे संकेत आहेत. पगारवाढीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक पाच सात होता, परंतु आठव्या आयोगात तो तीन पूर्णांक शून्य शून्य किंवा त्याहून अधिक असू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. जर हे लागू झाले तर कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार तीस हजार रुपये असेल तर फिटमेंट फॅक्टर वाढल्यावर बेसिक चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बेसिक वाढला की त्याच्या आधारे मिळणाऱ्या D A, H R A, T A आणि इतर भत्त्यांमध्येही स्वयंस्पष्टपणे वाढ होत असल्यामुळे एकूण पगारात मोठी सुधारणा होईल. महागाई भत्ता म्हणजेच डीए हा महागाईच्या दरानुसार वाढणारा घटक असल्याने नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर डीए पुन्हा शून्य टक्क्यांपासून सुरू होईल आणि महागाईनुसार सहामाही वाढत जाईल. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंतिम महागाई आकडेवारीनुसार डीए दर किती ठेवायचा यावरही सरकार विचार करत आहे. वाढती महागाई, पेट्रोल डिझेल दर, घरगुती खर्च आणि बाजारातील चढउतार लक्षात घेता डीएमध्ये भविष्यातही नियमित वाढ होणारच आहे. पेन्शनधारकांसाठी जानेवारी दोन हजार छव्वीस हा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. नवीन आयोग लागू झाला की पेन्शन कॅल्क्युलेशन बेसिक पगारावर आधारित असते, त्यामुळे बेसिक वाढल्याने पेन्शनही आपोआप वाढेल. तसेच डीआर म्हणजेच महागाई राहताही नवीन आधारावर दिला जाईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी वाढती आरोग्य खर्चाची चिंता लक्षात घेता पेन्शन वाढ अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक संघटनांनी सरकारकडे जुनी पेन्शन योजना पुनर्संस्थापित करण्याची मागणी देखील केली असून त्यावरही सरकार गंभीरपणे विचार करत असल्याचे संकेत आहेत. जर नवीन पेन्शन प्रणालीत काही सुधारणा झाल्या तर निवृत्तीधारकांना आणखी फायदा होऊ शकतो.
या सर्व बदलांचा कर्मचारी वर्गाच्या जीवनावर नेमका काय परिणाम होणार? तर सर्वात मोठा फायदा म्हणजे मासिक उत्पन्न वाढणे. पगारात वाढ झाल्यावर वाढती महागाई थोडीशी नियंत्रित वाटेल, कुटुंबाचा खर्च भागवणे सोपे होईल आणि बचत, निवेश वाढविण्यासाठी चांगली संधी मिळेल. पण याचबरोबर वास्तव काळात वाढलेले पगार वाढत्या महागाईच्या लाटेसमोर कितपत टिकू शकतात हेही पाहावे लागेल. सरकारकडून मिळणारी वाढ आणि बाजारभावाची वाढ या दोन्हींची तुलना केल्यास काही वेळा प्रत्यक्ष वाढ अपेक्षित तितकी जाणवत नाही. तरीही वेतन आयोग ही मोठी आर्थिक मदत असते आणि लाखो कुटुंबांचा आर्थिक भार कमी करणारी बाब ठरते. कर्मचाऱ्यांनी या बदलासाठी काय तयारी करावी? सर्वप्रथम आपल्या पगार संरचनेतील बेसिक पगार, सध्याचा डीए, एच आर ए आणि इतर भत्त्यांची माहिती जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. वेतन आयोग लागू झाल्यावर कोणत्या भागात वाढ होणार आहे हे समजण्यास याचा मोठा उपयोग होतो. तसेच आपल्या मासिक खर्चांचा आढावा घ्या आणि वाढीनंतर होणाऱ्या बदलांची आर्थिक रूपरेषा तयार ठेवा. पगार वाढल्यानंतर अनावश्यक खर्च वाढविण्याचा मोह टाळा आणि बचत, निवेश याला प्राधान्य द्या. त्याचप्रमाणे कर्मचारी संघटना, एच आर विभाग आणि अधिकृत सरकारी घोषणा यावर लक्ष ठेवणेही महत्त्वाचे आहे, कारण अनेक वेळा अफवा पसरतात पण अधिकृत आदेश उशिरा येतात. वेतन आयोग लागू होण्यासाठी काही वेळ लागू शकतो, त्यामुळे संयम ठेवणे आवश्यक आहे. सरकारकडूनही काही आव्हाने आहेत. पगारवाढीचा सर्वात मोठा भार सरकारवर येणार आहे. कोट्यावधी कर्मचाऱ्यांचा खर्च, पेन्शनधारकांचा खर्च आणि महागाईनुसार होणारी डीए वाढ सांभाळणे हे आर्थिकदृष्ट्या मोठं पाऊल असते. त्यामुळे काही शिफारशी विलंबित होण्याचीही शक्यता असू शकते. मात्र आर्थिक स्थिती स्थिर राहिली तर एक जानेवारी दोन हजार छव्वीस पासूनच वेतन आयोग लागू करण्याची सरकारची तयारी दिसत आहे. शेवटी सांगायचे तर जानेवारी दोन हजार छव्वीस हा कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. पगारवाढ, महागाई भत्ता, पेन्शन सुधारणा या सर्व गोष्टी एकत्र लागू होणार असल्याने हा बदल त्यांच्या आर्थिक जीवनात सकारात्मक बदल घडवणारा ठरेल. वाढती महागाई, बदलत्या बाजारभावामध्ये कर्मचारी वर्गासाठी आर्थिक आधार निर्माण करणारा आणि भविष्यासाठी सुरक्षित पायाभूत व्यवस्था मजबूत करणारा हा निर्णय ठरेल अशी अपेक्षा आहे.